जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठीचं मतदान पाच फेब्रुवारी रोजी होत असून याच दिवशी कर्नाटक येथील मायाक्का चिंचली जिल्हा बेळगाव येथील यात्रा आहे. या यात्रेला सांगली जिल्ह्यातून किमान पावणे दोन लाख भाविक जातात असा अहवाल जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी निवडणूक आयोगाला पाठवलाय. याबाबत आता निवडणूक आयोग निर्णय घेईल अशी माहिती जिल्हाधिकारी काकडे यांनी दिली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठीचं मतदान पाच रोजी होतंय. त्या दिवशी चिंचली यात्रेचा मुख्य दिवस आहे. या यात्रेस सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि सातारा अगदी जिल्ह्यातून लाखो भाविक बैलगाड्या आणि वाहनांनी सहकुटुंब चिंचलीला जातात. सांगली जिल्ह्यातून किमान पावणे दोन लाख भाविक प्रत्येक वर्षी जात असतात असा अहवाल निवडणूक आयोगाला दिला आहे. याच दिवशी मतदान झाल्यास टक्केवारी घटण्याची शक्यता आहे. भाविक दोन दिवसांनी म्हणजे सात फेब्रुवारीपर्यंत गावाकडे परततात. त्यामुळे मतदान पुढे ढकलण्याची मागणी पक्ष व संघटनांकडून निवडणूक आयोगाकडे करण्यात आली आहे. आयोगानं त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांकडून याबाबत अहवाल मागवला होता. जिल्हाधिकारी काकडे यांनी अहवाल पाठवलाय. आता पुढील निर्णय आयोगाच्या स्तरावर होणार आहे.